तर क्या बोलते पब्लिक, आज आपला एक नॉर्मल सिंपल छान डिश बनवणार आहे ज्याचं नाव आहे मसूर मसाला राईस. अख्खा मसूर आहे, मसाला राईस बनवणार आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा पब्लिक. ओके मध्ये फाईन. तर चला बनवूया, बघत राहा watching Funwithgoms. Thank you.
तर पब्लिक, हे बघा, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आपला अख्खा मसूर मसाला राईस तयार झालेला आहे. त्याच्यासोबत दही आणि काकडीची कोशिंबीर बनवलेली आहे, ज्याला रायता बोलतो आपण, आणि पापड पण आहेत. तर हे बघा, ह्या प्रकारे व्यवस्थित आणि साध्या सोप्या पद्धतीने घरी आपण बनवून खाऊ शकतो. तर तुम्ही पण अशा प्रकारे आपल्या घरी बनवा, खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि Funwithgoms या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. पुन्हा आपण वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी कंटेंट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.